Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Pimpri येथे संत सोपानकाका महाराजांच्या पालखीच्या मार्गातील मेंढ्यांचं रिंगण पडलं पार. संत सोपानकाका महाराज पालखी सोहळा बारामती तालुक्यातील मुक्काम आटपून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाला असून पालखी सोहळ्याच्या वाटचालीदरम्यान पिंपरी येथे पारंपरिक आणि अनोख्या श्रद्धेचं प्रतीक असलेल्या मेंढ्यांच्या रिंगणाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या रिंगण सोहळ्याला पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. भक्तिभावाने भारलेल्या वातावरणात डोळ्यांचं पारणं फेडणारं हे दृश्य पाहताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. वारीचा प्रत्येक टप्पा जसा भक्तिभावाचा तसा निसर्ग आणि प्राणीमात्रांशी असलेल्या नात्याचेही दर्शन होणारा असतो, हेच या रिंगणाने पुन्हा एकदा अधोरेखित केलं. पिंपरी येथे पार पडलेल्या या रिंगण सोहळ्याने पालखी मार्गावर एक आगळा वेगळा आणि श्रद्धेने न्हालेला टप्पा गाठला आहे. पुढील मुक्कामासाठी संत सोपानकाका महाराजांचा पालखी सोहळा आता पंढरपूरच्या दिशेने पुढे सरसावला आहे. धन्यवाद.